तर ORBIT CROP MICRONUTRINTS या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत कनंगला या गावामध्ये एक नवीन प्लॉट पाहण्यासाठी. तर माझ्यासोबत आहेत आपले शेतकरी मित्र, ते स्वतः आपल्या परिचय आप सर्वांना देतील आणि ORBIT CROP MICRONUTRINTSची कोणती कोणती उत्पादन ह्या प्लॉटसाठी यूज केलेले आहेत ते पण ते आपल्याशी संवाद साधतील.
ನನ್ನ ಹೆಸರು ರೀ ಭುವನ್ ದಂಗನವರ್ ಅಂತ ರೀ. ನಾ ಕನಗಲ ಊರಾಗಿರ್ತೇನೆ ರೀ. ಇದು ನಾವು ಕಲ್ಲಂಗಡಿ ಪ್ಲಾಟ್ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಮಾಡಿದ್ರಿ. ಇದು ಹೊಸ ಮೊದಲನೇ ಸಲ. ಇದ್ರ ಹೆಸ್ರು ಮೆಲೋಡಿ ಅಂತ ರೀ. ಮತ್ತು ಓಂಕಾರನ ನಮ್ಗೆ ಮೊದಲು ಬ್ಯಾರೆದವ್ರು ಗೈಡೆನ್ಸ್ ಮಾಡಿರಿ. ಅದು ಪ್ಲಾಟ್ ಎಲ್ಲ ಹಾಳಾಗಿತ್ತು ರೀ ನಮ್ಮದು ಪೂರ. ಹೋ ತೆಗಿಬೇಕಂತ ಪ್ಲಾಟ್ ಹೇಳತ್ತೀರಿ ನಮಗೆ ಮಂದಿ ಎಲ್ಲ, ಜನರೆಲ್ಲ ತೆಗಿಬೇಕು ಪೂರ ಪ್ಲಾಟ, ಈ ಪ್ಲಾಟ್ದಾಗ ಏನೇ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ. ಆಮೇಲೆ ತ ಓಂಕಾರ ಸರ್ಗೋದ ನಮಗೆ ಭೇಟಿ ಆಯಿತು. ಆಮೇಲೆ ನಾವು ಗೈಡೆನ್ಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ ಓಂಕಾರ ಸರ್ಗಳು ಹೇಳ್ರು. ಓಕೆ ಅಂದು ನಾವು ಎಲ್ಲ ಹೇಳ್ರು, ಔಷಧ ಅದು ಕೊಟ್ಟರು ಅವರು. ಔಷಧ ಬೆಸ್ಟ್ ಇದಾವು, ನೀವು ನೋಡ್ಬೋದು. ಈಗ ಕಾಯಿ ಇವು ಮೊದಲು ಏನೇ ಇಲ್ಲ ಇದ್ದು ರೀ ಬಳ್ಳ್ಯಾಗ, ಈಗ ಇಲ್ಲಂದ್ರೆ ನಾಲ್ಕು ಐದು ಕಿಲೋ ಮ್ಯಾಲ ಆಗಿದಾವೆ ರೀ, ಆರು ಆರು ಕಿಲೋ ಎಲ್ಲ ಆಗಿದಾವು. ಓಂಕಾರ ಸರ್ಗೋದ ಬೆಸ್ಟ್ ಐತಿ, ಔಷಧ ಬೆಸ್ಟ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸ್ ಇದಾವಲ್ಲ. ಇದಕ್ಕೆ ನಾವು ಔಷಧ ವಾಪರ್ಸಿದೆವು, ಸಿಲ್ಯಾಬ, ಫ್ಲೋರಿಸಾ ಮತ್ತು ಆ್ಯಕ್ಟಿವ್ ಪೊಟ್ಯಾಸಿ ಅದು ವಾಪರ್ಸಿದೆವು. ಓಂಕಾರ ಸರ್ಗಳು ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ನಮಗೆ. ಮತ್ತು ಬೆಸ್ಟ್ ಐತ್ರಿ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಊರಾಗ ಮೋರೆ ಸಾಹೇಬ್ರ ಅಂತೇಳಿ ಔಷಧ ಅಂಗಡಿ ಐತ್ರಿ, ಅಲ್ಲಿ ಇವರು ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ಸಿಗ್ತಾವು. ಅಲ್ಲಿಂದ ಅವರು ಮತ್ತು ಇವರು ಓಂಕಾರ ಸರ್ಗಳದಿಂದ ನಮ್ಗೆ ಭಾಳ ಅನುಕೂಲ ಆಗಿದೆ. ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ತೇನೆ ರೀ. ಮತ್ತು.
तर ह्या प्लॉटला काय काय यूज केलेलं आहे आपल्या दंगनावर मित्रांनी सांगितलेलंच आहे शेतकरी मित्र. त्याचबरोबर कनंगल्यामधले आपले मोरे मोरे ट्रेडर्सचे मालक तसेच आमचे निपाणी भागातले भागातील जे फील्ड ऑफिसर आहेत ते म्हणजे आमचे मित्र ओंकार पाटील साहेबसुद्धा इथं हजर आहेत. तर ओंकार साहेब ह्या प्लॉटला काय काय यूज केलेलं आहेत आणि कस कसल्या प्रकारे त्यांची कन्सल्टन्सी इथं दे झालेली आहे ते आपण सगळेजण बघू शकता. पण ह्या प्लॉटसाठी की नेमकं काय वापरलेलं आहे आणि केव्हा वापरलेलं आहे, किती दिवसाचा वापरलेला आहे, किती दिवसाच्या टप्प्यानंतर वापरलेला आहे, हे सविस्तर माहिती देतील.
नमस्कार, मी ऑर्बिट या कंपनीतून फील्ड ऑफिसर म्हणून निप्पाणी भागात काम करतो आहे. तर हा एरिया आहे कनंगला. कनंगलामध्ये मोरे ट्रेडर्स या नावाने एक आपलं डीलर आहेत, त्यांच्यामार्फत हा प्लॉट मिळालेला. तर सुरुवातीला आधी कोणतरी कन्सल्टिंग केलेली होती. पस्तीस दिवसापर्यंत प्लॉट कुचंबून ठेवलेला होता पूर्णपणे. त्याच्यानंतरनं आम आम्हाला भेट झाल्यानंतरनं आम्ही येऊन प्लॉट बघितला तर होण्यायोग्य वाटला म्हणून शेतकऱ्याला थोडासा धीर देऊन आम्ही ते प्लॉट हातात घेतला कन्सल्टिंगसाठी. पहिल्यापासून त्यांनी काय केलं काय नाही ही चौकशी करून त्याच्यात सुधारणा करून आम्ही डोसेस देत गेलो. त्यामध्ये आमच्या कंपनीचे पहिला स्टार्टिंगला सिलॅब कमीत कमी मला वाटते एक एकरी अर्धा लिटर ह्या हिशोबानं वापरलं. त्याच्यानंतरनं स्प्रेमध्ये फ्लोरिश आणि रेसर घेतल्यानंतरनं फूल यायला चालू झालं, त्याच्याबरोबरच फुटवं पण चालू झाले. त्याच्यानंतरनं बरोबर आम्ही त्या फळ सेटिंग झाल्यानंतरनं ॲक्टिव्ह पोटॅश हे एक प्रोडक्ट आहे ऑर्बिट कंपनीचं आमचं, त्या प्रोडक्टचा एकरी एक लिटर असा वापर केला. आणि आत्ता मला वाटते कमीत कमी पाच साडेपाच ते सहा किलोपर्यंत पंच्याहत्तर टक्के फळ आहे प्लॉटमध्ये. तर ह्या प्लॉटला पहिल्यांदा फुलकळी येण्यासाठी रेसर आणि फ्लोरिश, फ्लोरिश तीस मिली आणि रेसर पाच मिली असा एक डोस घेतला. त्याच्यानंतरनं फुलकळी दिसू लागल्यानंतरनं त्यानंतरनं आपलं उत्पादन आहे फोर्स प्लस, फोर्स प्लस आणि फ्लोरिश परत एकदा घेतलं. त्याच्यानंतरनं मग फर्टिगेशन करत फर्टिगेशनमध्ये ॲक्टिव्ह पोटॅश देऊन हा प्लॉट असा ह्या पद्धतीने आता पिकवलेला आहे. तर आत्तापर्यंत केलेल्या कन्सल्टिंगमध्ये आणि त्याचा रिझल्ट पाहता ह्या फळाची साईज आहे ही ही कमीत कमी साडेचार ते साडेपाच किलोच्या आसपास फळ आहे. आणि एकंदरीत अंदाज बघता वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. वीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये ह्या अपेक्षित उत्पन्न शेतकऱ्याला बारा ते तेरा टनाचा आहे, पण अंदाजे एक बारा टन तरी होऊ शकेल हा आमचा अंदाज आहे.
तर मित्रो, आज ओंकार साहेबांनी खरोखरच आपल्याला चांगल्या कन्सल्टिंग कन्सल्टिंग करून हा प्लॉट इथं आणलेला आहे. तरी माझा अंदाज वाटतो की ह्या प्लॉटची कंडिशन बघता किंवा फळाची साईज वगैरे बघता, त्याचं लस्टर वगैरे बघता, फळांची संख्या पण प्लॉटमध्ये भरपूर आहे. आणि ह्या प्लॉटसाठी खास करून आपल्या ऑर्बिट कंपनीचे Flourish, Silab, Racer, active potash, D S P, त्याचबरोबर कॉम्बी आणि इतर प्रोडक्ट ही याच्यामध्ये यूज केलेले आहेत. तरी शेतकरी ह्या उत्पादनाच्या बरोबर ती किंवा आमच्या ऑर्बिटच्या औषधाबरोबर काम करताना खुश आहे. तर माझी सर्व मी शेतकरी मित्रांना कळकळीची विनंती आहे की ऑर्बिटच्या उत्पादने म्हणजे अनुभव हीच खात्री. एकदा तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय ती खात्री होणार नाही की प्रोडक्ट कसा आहे आणि काय आहे. तर माझी शेतकरी बांधवांना सगळ्यांना विनंती आहे की आपण ऑर्बिटची एकदा उत्पादने वापरून खात्री करून घ्यावी.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.